नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण व्हेज बिर्याणी पाहणार आहोत. हे अर्धा किलो तांदूळ बासमती आहेत. मी त्याला 15 मिनटं भिजवून घेतलेलं आहे. आणि बिर्याणीसाठी लागणारं साहित्य, 2 मीडियम साईजचे कांदे मी असे कट केलेले आहेत. हा गरम मसाला, यात लवंग, मिरे, दालचिनी आणि विलायची आहे. अद्रक आणि लसण, 1 लिंबाचा ज्यूस, 5 टेबलस्पून ऑइल, भाजी, फुलगोबी, फरसबी, आलू आणि हे मटर आहेत. आता हिवाळ्याचं सीझन आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये टाकू शकता. हिरवी मिरची, अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि जे आपण घेतलेले गरम मसाले आहेत त्याची आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे. ही पेस्ट तयार झाली. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 5 टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे, 1 चमचा जिरं आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला हलका गोल्डन होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतलेला आहे. आता यामध्ये आपण अद्रक, लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करू. हिला पण आपण तेलामध्ये 4 ते 5 मिनटं परतून घेऊया. पेस्ट आपली चांगली परतलेली आहे. आता आपण यामध्ये आपल्या भाज्या ॲड करून घेऊ. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. भाज्यांना आपण या कांदा आणि पेस्टच्या ह्याच्यामध्ये छान असं 3 ते 4 मिनटं भाजी आपण परतून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. मी 2 चमचे टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करा. 1 लिंबाचा रस. ह्या सगळ्या भाज्या आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया.
आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, जेणेकरून आपल्या भाज्या 50 ते 60% शिजतील. आपण याला शिजून घेऊया. भाज्या आपल्या अर्धवट शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ ॲड करू. यामध्ये मी अर्धा लिटर पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून एक आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. मी त्यामध्ये 1 चमचा मीठ ॲड केलेलं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं. हे पहा, छान आता उकळी आलेली आहे. गॅस आता कमी करू आणि यामध्ये 1 चमचा तूप ॲड करू. यामुळे आपल्या व्हेज बिर्याणीला उत्तम अशी चव येते. पुन्हा आपण झाकण ठेवून कमी गॅसवर बिर्याणीला वाफ काढून घेऊया. ही पहा आपली बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही बिर्याणी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. चवीला एकदम टेस्टी होते आणि एकदम सोपी पद्धत आहे, बिना झंझट.